नाशिकमध्ये पुन्हा एकदा चिपको आंदोलनाचा प्रत्यय आल्याचं मिळत आहे नाशिकच्या तपोवन मधील झाडं वाचवण्यासाठी पर्यावरणप्रेमींनी आंदोलन केल्याचं पाहायला मिळत आहे तपोवन मध्ये साधुग्राम निर्मितीसाठी या भागातील काही झाडं तोडण्याचा महापालिका प्रशासनाचा प्रस्तावित निर्णय आहे यावर आता पर्यावरण प्रेमी आक्रमक झाले असून झाडाला मिठी मारून झाडे न तोडण्याची आंदोलकांची मागणी आहे एकही झाड आम्ही तोडू देणार नाही असा निर्धार पर्यावरण प्रेमी आणि नाशिककरांनी केला त्यामुळे आता नाशिक मध्ये पुन्हा एकदा चिपको आंदोलनाचा प्रत्यय पाहायला मिळाला असून नेमकं आता हे आंदोलन कोणती दिशा नाशिक महानगरपालिकेने सतराशे झाडांवरती या पद्धतीने फुले फुला मारलेल्या आहेत तपोवनमध्ये आणि येणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती साधुग्राम इथे बनवायचं आहे आणि त्यासाठी त्यांनी वृक्षतोड इथे करायचं ठरवलेलं आहे याच्यासाठी त्यांनी ऑब्जेक्शन मागवले होते परंतु ऑब्जेक्शन मागवताना त्यांनी जी प्रक्रिया फॉलो केली त्याच्यामध्ये क्लिअर दिसतंय की त्यांना फक्त आणि फक्त कमीत कमी ऑब्जेक्शन यावं आणि कमीत कमी विरोध व्हावं आणि त्यांना सर्रासपणे हा जो भूखंड आहे हा पूर्ण सपाट करायचं आहे या पद्धतीने त्यांनी केलं लेखी फक्त त्यांनी अर्ज मागितले ऑनलाईन मेल जे आलेले त्याचा आम्ही कॉंग्रिझन्स घेतलं नाही घेणार नाही अशा पद्धतीचं त्यांचं म्हणणं होतं काल करिश्मा नायर यांनी ज्या पद्धतीने खुलासा केला तो देखील दिशाभूल करणार आहे जेवढ्या वेळा आम्ही पंचवटी विभाग असेल महानगरपालिका असेल आम्ही अधिकाऱ्यांशी बोलायला गेलो की नेमकं तुम्ही काय करताय फुली मारली म्हणजे नेमकं काय करणार आहे तेव्हा तिथे कोणीच नव्हतं कोणी उत्तर देत नव्हतं आम्ही बघू जनसुनावणी लाया ऑब्जेक्शन घ्या या पद्धतीने ते सगळं म्हणत होते तेव्हाच जर त्यांनी ते उत्तरं दिले असते तर आमचं आम पण कन्फ्युजन झालं नसतं लोकांचं पण कन्फ्युजन झालं झालं नसतं पण हे सगळं करत असताना सुद्धा करिश्मा नायर जे पद्धतीने म्हटले की दहा वर्ष जुनी झाडं आम्ही फक्त काढणार आहोत ते या पद्धतीने म्हटलं की बाबा काल आलेला जो गवत आपण उपटून बाहेर फेकतो काँग्रेस जसं शेतातून बाहेर फेकतो या पद्धतीने दहा जुनी झाड म्हणजे काय तुम्ही बघा पूर्ण मोठा कॅनोपी या ठिकाणी बनलेला आहे पूर्णपणे सावली आहे इतकं सुंदर वातावरण इथे आहे आणि हे सगळं तोडण्याचं घाट तो मनपाने केलेलं आहे आणि इथे क्रॉस जे आहे ते फक्त या दहा वर्षात जुन्या झाडांवरती नाही तर अनेक कुंभमेळे बघितलेले झाड म्हणजे करिश्मा नायर यांच्यापेक्षा दुप्पट वयाचे असलेले जे आहेत त्याच्यावरती पण फुल्या मारलेल्या आहेत चिंचाचे झाड आहेत याच्यामध्ये पिंपाचे झाड आहेत असे जे इंडिजिनस प्रजाती आहे या सगळे झाड झाड आहेत आपल्याला माहिती आहे की बिबट्यांचे हल्ले किमान दोन ते तीन होत आहेत रोज नाशिक शहरामध्ये अतिशय मध्य भागात होत आहेत त्या व्यतिरिक्त प्रदूषण प्रचंड वाढलेलं आहे पावसाचं जे आहे ते अनियमित झालेलं आहे तापमान वाढलेलं आहे तापमान इतु, एक्स्ट्रीम झालेलं आहे हे सगळं असताना आपले लंग्स जे आहे त्याला आपल्याला सेव्ह करावं लागेल आम्ही आमची अशी मागणी आहे की इथून इथून एकही झाड तोडता कामा नये तुम्हाला साधूग्राम बनवायचं आहे राहण्याची व्यवस्था करायची आहे साधू संत अनेक वर्ष पिढ्यान पिढ्या झाडांच्या खालीच राहत आलेले आहेत सिमेंट आणि कॉन्क्रीटमध्ये कोणताच साधू राहत नाही रुपयाची नोंद घ्यावी आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्या एकही झाड आम्ही तुटू देणार नाही किती झाड सतराशे अठराशे झाडांवरती क्रॉस यांनी लावलेले आहेत आता त्याच्यातले नेमकं किती कापायचे काय करायचे याचं उत्तर आम्हाला थेट मिळालेलं नाहीये जेव्हा जनतेचा उद्रेक वाढला जनतेने प्रश्न विचारायला सुरुवात केली तेव्हा काल खुलासा आला की आम्ही सगळे कापणार नाही पण तरी आमचा या प्रशासनावरती अजिबात भरोसा नाही ज्या पद्धतीने ते मोडोचा तोडीची ज्या पद्धतीने पूर्ण प्रशासन अवलंबतोय इम्प्लिमेंट करते त्याच्यावरून अजिबात त्यांच्यावरती भरोसा ठेवता येणार नाही एकवीस तारखेला जी जनसुनावणी होणार आहे त्याच्यामध्ये आम्ही पूर्णपणे आमची बाजू मांडू आणि आमची आमचं म्हणणं आहे की जनसुनावणी तुमच्या चार भिंतीच्या तुमच्या महानगरपालिकेमध्ये घेऊ नका इथे या तपोवनमध्ये आपण जनसुनावणी घेऊ इथे येऊन तुम्ही बघा किती झाडं आहेत आणि काय आहे आणि मी सांगतो की अधिकाऱ्यांनी येऊन इथे एकदा स्वतः येऊन पाहणी करावी त्यांना स्वतःला सुद्धा वाटणार नाही की आम्ही इथे झाड कापायला पाहिजे खर तर नाशिक महानगरपालिकेकडनं अठराशे ते एकोणीसशे झाड तपोनाव मधले तोडण्याचा एक नोटीस आली परंतु आम्ही सर्व पर्याय काही मुद्दे या ठिकाणी उपस्थित केलेले आहे सर्वात पहिला मुद्दा म्हणजे तपो हे सांस्कृतिक आणि ऐतिहासिक मूल्य आहे तपो हे नाशिकची प्राचीन ओळख आहे आणि तप आणि वन यावर आधारलेलं आहे पर्यावरण जे नुकसान होऊन कुठलाही कुंभमा या ठिकाणी साजरा होऊ शकत नाही महानगरपालिका म्हणते की दहा वर्षाच्या आतील झाडे आम्ही तोडणार आहोत परंतु झाड तोडण्याचं वय हे निकष असू शकतं आज तुम्ही या ठिकाणी बघता की या ठिकाणी सगळ्या फुल्या मारलेले झाडं आहेत हे एका ठिकाणी एकटवलेले आहेत आणि जेव्हा याची कटिंग होईल तेव्हा ही जमीन पूर्णपणे बक्काल होणार आहे उघडी होणार आहे आणि यामुळे पर्यावरणाचा राज देखील होणार आहे तो पण या ठिकाणी अनेक ऋषीमुनी येऊन गेले साधू संत होऊन गेले रामदास स्वामी या ठिकाणी आले अनेक ऋषी जनरल स्वामी राष्ट्रीय संत स्वामी यांनी इथं तप केले आहे आणि या भूमीत तप केलेला आहे आणि या भूमीतली जर झाडं आपण काढणार असू तर हा हरित कुंभमेळा कसा होऊ शकतो म्हणून आमची अशी मागणी आहे की तुम्ही जे काही कुंभमेळ्याचा जे काही विकास करणार त्याचं एक ग्रीन डिझाईन तुम्ही संपूर्ण नाशिककरांसमोर ठेवलं पाहिजे कारण कुंभमेळा हा मुळात गोदावरीचा उगम झाला आणि इथे जे काही अमृतकण पडले त्यामुळे होतं आणि अमृतकण हे खऱ्या अर्थाने पर्यावरणाचे दोतक आहेत आणि पर्यावरणाचं राजकारण असं कुंभमेळा होत असेल तर त्या ठिकाणी महानगरपालिकेने प्रशासनाने यावरती विचार केला पाहिजे यासाठी आम आमची अजून दुसरी मागणी आहे की तुम्हाला जो काही विकास करायचा आहे तो पर्यावरण तज्ञांना समावेश करून एन जी ओला समावेश करून विविध नागरिकांना समावेश करून त्याच्यानंतर अधिकाऱ्यांनी हे सगळं मत प्रवर्तन करणं गरजेचं आहे आम्हाला अशी एक माहिती मिळाली की आम्ही नाशिककरण ज्या काही ऑनलाईन तक्रारी त्या ठिकाणी त्या मेलवरती पाठवल्या गेल्या तर त्या ठिकाणी सांगितलं गेलं की आम्ही फक्त लेखित तक्रारी फक्त स्वीकारणार आहोत या डिजिटल इंडियामध्ये ग्रहण मंत्री जे डिजिटल इंडिया सांगतायत आणि जनसेवक म्हणतात हे अधिकारी स्वतःची हुकमशाही कशी करू शकतात हाच एक आम्हाला प्रश्न पडलेला आहे आणि या ठिकाणी सांगू इच्छितो की ज्या काही ऑनलाईन तक्रारी आपल्यापर्यंत पोहोचल्या त्याचा देखील आपण विचार केला पाहिजे आणि जी सुनावणी आहे ती सगळ्यांना एकत्र करून या ठिकाणी घेतली पाहिजे सगळ्यांचा विचार या ठिकाणी एकत्र करून या ठिकाणी घेतली पाहिजे आणि तोपोमध्ये वृक्षतोड ही थांबली पाहिजे उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क नाशिक